हा आमचा वैभवशाली वारसा आता केवळ भग्न रूपात शिल्लक राहिलेला. आज या सर्वांची आठवण याचं कारण म्हणजे गोरेगावातल्या या गणेश मंदिराला मी दिलेली भेट. कोणताही जलाशय, तलाव, विहीर, झरा, नदी याच्या काठी मंदिर ही आमची प्राचीन परंपरा आणि अर्थातच गोधन हे आमचं वैभव. मी गेले तेव्हा गणेश मूर्ती शाडूपासून बनवण्याचं प्रशिक्षण वर्ग रवींद्र वायकर यांच्या प्रेरणेने तिथे सुरू होतं. खासदारांचं भाषण आणि भावी प्लॅन ऐकता ऐकताच मला एकदम आठवण आली आमच्या प्राचीन विद्यापीठांची आणि अर्थातच गुरुकुलांची, मंदिरांची. शारदा, तक्षशिला, नालंदा अशी 22 विद्यापीठं पूर्वी आपल्याकडे होती. यात देशातले आणि परदेशातले विद्यार्थी शिक्षण घ्यायला येत. त्याचप्रमाणे प्रत्येक गावातलं मंदिर ही होती शाळाच. इथे विद्यार्थ्यांना फुकट शिक्षण दिलं जायचं. विद्यार्थ्यांची निवड त्यांच्या गुणवत्तेनुसार व्हायची आणि या मंदिरांचा खर्च गाव स्वतः वर्गणी काढून करायचा. काही विद्यापीठं किंवा शाळा ही निवासी होती, तर काही विद्यार्थी येऊन जाऊन असत. या मंदिरांना उत्पन्न म्हणूनच तिथले राजे राजवाडे काही गावं बांधून द्यायची आणि त्या गावाचा कर ह्या मंदिरांमध्ये जमा व्हायचा आणि त्यातून इथला खर्च चालायचा. ही सारी गोष्ट आहे अगदी प्राचीन काळची, जेव्हा भारत हा परमवैभवाला पोचलेला होता. 100% साक्षरता होती, प्रत्येक हाताला काम होतं आणि जिथे आपण म्हणतो सोन्याचा धूर निघत होता अशी संपत्ती होती. ज्ञान, विज्ञान याचा सुरेख संगम इथे झाला होता. या मंदिरांचा प्रत्येक खांब आणि प्रत्येक गोष्ट आजही अनेक कोडी, अनेक सूत्र यांनी आपल्याला भरलेली दिसतात. कारण ही फक्त देवळाचं दर्शन घ्यायचं मंदिर नव्हतं, तर लोकांना प्रत्येक वयाच्या वर्गाच्या शिक्षण देणारं गुरुकुल किंवा शाळा होती. आणि म्हणूनच आज सारी देवळं ही परंपरा जणू विसरलेत. त्यांना आठवण करून द्यायची वेळ किंवा क्षमता माझ्यात नाही, पण मला असं वाटलं की या गणेशपूर्ती देवस्थानात गोरेगावच्या हा वारसा जपायचा प्रयत्न होतो आहे. अर्थातच त्याला आपण खतपाणी घालायला हवं, हातभार लावायला हवा, आपल्या हातून होईल तेवढा.